मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी कसपटे कुटुंबियांची भेट घेतली. vaishnavi च्या आई-वडिलांची भेट घेऊन त्यांनी सांत्वन केलंय. सरपंच santosh deshmukh यांच्या कुटुंबानं घेतली कसपटे कुटुंबियांची भेट. धनंजय देशमुख, वैभवी देशमुख आणि राजश्री देशमुख उपस्थित होते. latur चे माजलगावचे माजी आमदार r.t. deshmukh यांचं अपघातामध्ये निधन झालंय. गाडी स्लिप होऊन सुरक्षा कठडा तोडून 4 वेळेला उलटल्यामुळे हा अपघात झालाय. मंत्री pankja munde यांच्याकडून r.t. deshmukh यांच्या कुटुंबियांचं सांत्वन. तातडीने कार्यक्रम रद्द करून मुंडेंनी घेतली देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट. beed मध्ये वाल्मिक कराडला VIP ट्रीटमेंटच्या आरोपाच्या नंतर कारागृह अधीक्षकांची बदली झाली आहे. कारागृह अधीक्षक बक्सार मुलानी यांची बदली करण्यात आली. रत्नागिरीवरून रामराजे चांदणे हे रुजू होणार असल्याची माहिती आहे. latur मध्ये ravikant tupkar हे आक्रमक झाले. शेतकऱ्यांना कर्जमाफी तात्काळ देण्याची तुपकरांची मागणी. मागणी मान्य न झाल्यास गनिमी कावा पद्धतीने आंदोलन करण्याचा इशारा.